आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातमी देत आहे. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काल राज्यसभेत मंजूर करण्यात आलं. सुमारे बारा तासांच्या चर्चेनंतर एकशे अठ्ठावीस सदस्यांनी या विधेयकाच्या बाजूने तर पंच्याण्णव सदस्यांनी विधेयकाच्या विरोधात मतदान केलं. हे विधेयक लोकसभेत आधीच मंजूर झालंय. या विधेयकाचा फायदा विधेयकाचा लाभ केवळ आणि केवळ मुस्लिम समुदायालाच होणार असून वक्फ बोर्डाकडे असलेल्या संपत्ती व्यवस्थापनात बिगर मुस्लिम समुदायाचा हस्तक्षेप असणार नाही, असं अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी चर्चेला उत्तर देताना सांगितलं. संसदेनं मुस्लिम वक्फ रद्द करणं विधेयक दोन हजार पंचवीसलाही मान्यता दिली, ज्याच्या प्रभावामुळे मुस्लिम वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस रद्द झाला. हे विधेयकही काल राज्यसभेत मंजूर करण्यात आलंय. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवटीला घटनात्मक मान्यता देण्याचा ठराव राज्यसभेत आज पहाटे मंजूर करण्यात आला. लोकसभेत हा ठराव याआधीच मंजूर झालाय. गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून मणिपूरमध्ये कोणताही हिंसाचार झालेला नाही, असं या ठरावावरील चर्चेला उत्तर देताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज थायलंडमधील बँकॉक इथे आयोजित सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होतील. समृद्ध, लवचिक आणि खुला बिमस्टेक अशी या परिषदेची मुख्य संकल्पना आहे. बिमस्टेक गटात बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड या सात देशांचा समावेश असून भारत या गटाच्या चार संस्थापक सदस्यांपैकी एक आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापारी भागीदारी देशांमधून होणाऱ्या आयातीवर भरमसाठ कर लागू केल्यामुळे अमेरिकी शेअर बाजारासह भारतीय रोखे बाजारातही जोरदार घसरण नोंदवण्यात आली आहे. तेलाच्या किमतीमध्येही प्रति बॅरल दोन डॉलर्सहून अधिक घट झाली. जागतिक व्यापार संघटनेनं या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. प्रसिद्ध चित्रपट अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक मनोज कुमार यांचं आज सकाळी मुंबईच्या कोकिलाबेन रुग्णालयात निधन झालं. ते सत्याऐंशी वर्षांचे होते. विशेषतः देशभक्तीपर चित्रपटांमध्ये भूमिका केलेल्या मनोज कुमार यांना भारत कुमार या नावानंही ओळखलं जात होतं. त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कारानं तसंच पद्मश्री देऊन गौरवण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मनोज कुमार यांच्या निधनाविषयी शोक व्यक्त केलाय. उत्तर प्रदेशातील झाशी इथल्या मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमवर आजपासून पुरुषांच्या पंधराव्या वरिष्ठ राष्ट्रीय हॉकी अजिंक्यपद स्पर्धेला सुरुवात होतीये. तर जगन्नाथपुरी इथे सुरू असलेल्या राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेत महाराष्ट्राच्या पुरुष आणि महिला संघानं उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.